नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण चालू घडामोडीचे प्रश्न जे आहे तर त्याचा आता अनालिसिस जे आहे ते बघणार आहोत. प्रश्न कुठून आले, कशा प्रकारचे प्रश्न होते, तर सगळ्या गोष्टी आपण इथे डिस्कस करणार आहोत. तर हे एक Expected Answer Key असेल. यामध्ये बघा मित्रांनो, काही क्वेश्चन कॅन्सल पण होऊ शकतात, ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे आताच तुम्ही तुमचे मार्क कॅल्क्युलेट करत बसू नका, ठीक आहे, कारण त्यामध्ये चेंजेस होणार आहे. फक्त प्रश्न कशा प्रकारचे आले, कशा प्रकारचे नाही, आणि एकंदरीत आपण जर बघितलं प्रश्नाचा पॅटर्न जो आहे तो आपण इथं बघणार आहोत. तर मी तुम्हाला नव्वद टक्के प्रश्न जे आहे ते ॲक्युरेटच सांगेल, कोणते कॅन्सल होऊ शकतात हे पण सांगेल, आणि आयोगाने एखादं उत्तर जर वेगळं दिलं तर ते कसं तुम्ही अप्लाय वगैरे करू शकता, म्हणजे काय रेफरन्स देऊ शकता ते सुद्धा सांगेल. तर बघा, पहिला इथं क्वेश्चन होता, खालील विधाने ओळखा, योग्य विधाने ओळखा. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात प्रमुख आकर्षण म्हणून अणुऊर्जा अभियानाची सुरुवात, जे लघु मॉड्युलर अणुभट्ट्याच्या संशोधन आणि विकासावर केंद्रित आहे, हे विधान बरोबर आहे. अणुऊर्जा अभियानाच्या अंमलबजावणीला चालना देण्यासाठी अणुऊर्जा कायदा आण्विक नुकसानीसाठी नागरी दायित्व कायद्यातील सुधारणा संसदेमध्ये मांडल्या जातील, हे सुद्धा बरोबर आहे. आणि या सुधारणामुळे अणुऊर्जा प्रकल्पामध्ये परकीय क्षेत्रातील गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा आहे. हे सगळे विधानं कशी होती, बरोबर होती. हे सगळ्या गोष्टी आपल्याला अर्थसंकल्पामध्ये बघायला मिळतात. आता हा जो क्वेश्चन आहे, या क्वेश्चनवरून खूप सारा गोंधळ आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की याचं उत्तर फक्त अ असेल, काहींचं म्हणणं आहे ब असेल. मग आता आपण बघूया. तर बघा, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये I N S Vikrant अधिकृतपणे भारताच्या नौदलाच्या पश्चिम नौदल कमांडमध्ये सामील झाला. तर I N S Vikrant जर आपण बघितलं तर ऑगस्ट नाही मित्रांनो, सप्टेंबर सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये तो काय झाला होता, तर नौदलाचं जे पश्चिम आपण जर बघितलं कमांड आहे त्यामध्ये सामील झाला होता. त्यामुळे अविधान जे आहे ते चुकीचं असेल. तुम्ही त्या सप्टेंबर महिन्यातले सगळे जर आपण न्यूज पेपर जर ओपन करून बघितले, पी I बीची साईट वगैरे ओपन करून बघितली तर त्यामध्ये तुम्हाला सप्टेंबरच बघायला मिळेल, ऑगस्ट नव्हे. आणि ब विधान काय आहे, तर I N S Vikrant ही भारतीय नौदल सेवेत असलेली एक विमानवाहू नौका आहे. तमिळनाडूमध्ये नाही, तमिळनाडूमध्ये नाही मित्रांनो, ही कोची केरळमध्ये तयार करण्यात आलेली एअरक्राफ्ट कॅरियर आहे. त्यामुळे ब पण चुकीचं असेल. म्हणून जर आपण बघितलं तर वरीलपैकी एकही विधान जे आहे योग्य नाही. पर्याय क्रमांक चार जे आहे ते उत्तर असेल.
तर बघा, जर आयोगाने फक्त ब जर सॉरी फक्त अ जर उत्तर दिलं तर गोंधळ मुलांमध्ये निर्माण होऊ शकतो, पण माझ्या मते उत्तर पर्याय क्रमांक चार असायला हवं. पुढे जाऊया. भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्या बाबत काय खरे नाही? त्यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी झाला. हे जन्म आपण कॅल्क्युलेट करू शकतो कारण ती दोन हजार पंचवीस मध्ये भूषण गवई जे आहे ते आता रिटायर होणार आहे, म्हणजे रिटायर झालेले आहे, होणार आहे, त्यांची रिटायरमेंट जी आहे ती आलेली आहे. त्यांचं वयाचं पासष्ट वर्ष जे आहे ते कंप्लीट होत आलेले आहे. आपण जर बघितलं तर त्यांच्यानंतर नेक्स्ट न्यायाधीश यांची घोषणा सुद्धा करण्यात आलेली आहे. आता पुढचे न्यायाधीश कोण आहे हे मी शिकवलेलं सुद्धा आहे, पण मला एक्झॅक्ट आता ते आठवत नाहीये. इथं तुम्ही असं लक्षात ठेवू शकता की न्यायाधीशांच्या निवृत्तीचं वय जे आहे ते पासष्ट वर्ष असतं, बरोबर, पासष्ट वर्ष असतं. आणि आता भूषण गवई जे आहे ते न्यायाधीश बनलेले आहे, सरन्यायाधीश, पण आता ते रिटायर सुद्धा होणार आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये. मग आपण जर बघितलं तर एकोणीसशे साठ मध्ये पासष्ट ऍड केलं तर उत्तर दोन हजार पंचवीसच येणार आहे. तर दोन हजार पंचवीस मध्ये भूषण गवई नोव्हेंबर महिन्यामध्ये रिटायर होणार आहे, म्हणजे जवळपास जन्म जो आहे तो बरोबर इथं दिलेला आहे. त्यांनी संविधानिक कायदा आणि प्रशासकीय कायद्यामध्ये प्रॅक्टिस केलेली. आता या दोन स्टेटमेंटमध्ये बरेचसे मुलं कन्फ्युज झाले असतील. जानेवारी दोन हजार पाच रोजी त्यांची नागपूर खंडपीठात सरकारी अधिवक्ता आणि सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर बघा मित्रांनो, आपण जर बघितलं ते सरकारी वकील बनले होते सतरा जानेवारी दोन हजार या साली, तर सतरा जानेवारी दोन हजार साली ते सरकारी वकील बनलेले आहे. मग आपण जर बघितलं तर सरकारी वकील जे आहे ते दोन हजार पाच मध्ये नाही, दोन हजार सालीच ते बनलेले आहे. आपण जर बघितलं तर दोन हजार पाच मध्ये ते मुंबई उच्च न्यायालयाचे कायमस्वरूपी न्यायाधीश बनले, तर दोन हजार पाच मध्ये ते कायमस्वरूपी न्यायाधीश बनले होते, म्हणून तिसरं विधान चुकीचं आहे. मे दोन हजार एकोणावीस मध्ये ते सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांना बढती मिळाली चोवीस मे दोन हजार एकोणावीस मध्ये. तर इथं पर्याय क्रमांक चार जे आहे ते बरोबर आहे, पर्याय क्रमांक तीन जे आहे ते चुकीचं आहे. ओके, पुढे जाऊया. चला आपण जर बघितलं तर पुढे जाऊया, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे. आता हा प्रश्न कॅन्सल होण्याचे सगळ्यात जास्त चान्सेस आपल्याला बघायला मिळत आहे. आपल्याला आयोगाकडून एक उत्तर तर बघायला मिळणारच आहे. मग आता इथं बघा हा क्वेश्चन कॅन्सल का होऊ शकतो, चला मी तुम्हाला सांगतो. बघा, राष्ट्र सहाव्या राष्ट्रीय पुरस्कारासाठी आवेदनपत्र पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मागवण्यात आली. तर बघा इथं तुम्ही गव्हर्नमेंटची वेबसाईट बघू शकता, तारीख बघू शकता चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. या तारखेला इथं काय म्हटलेलं आहे तर जे काही आपले सिक्स नॅशनल वॉटर अवॉर्ड जे आहे, जल पुरस्कार जे आहे, तर last date of submission of application is thirty first December two thousand twenty four. म्हणजे आपण जर बघितलं एकतीस डिसेंबर जे आहे ती काय होती तर आवेदनपत्र सबमिट करण्याची शेवटची दिनांक होती एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. मग आपण जर बघितलं आणि त्याच्या अगोदर ती दिनांक ऑक्टोबर होती, ऑक्टोबर होती, ठीक आहे. त्यानंतर तिला नोव्हेंबर करण्यात आलं, नंतर मग डिसेंबर करण्यात आलं. त्यामुळे जर बघितलं तर आवेदनपत्राची जी डेट आहे ती तीन वेळा आपल्याला चेंज झालेली बघायला मिळते. अ जे आहे ते चुकीचं असेल. मग हा पुरस्कार नऊ कॅटेगरीमध्ये प्रोव्हाइड केला जातो. ब शंभर टक्के बरोबर आहे. हा जो पुरस्कार आहे गव्हर्नमेंटचीच वेबसाईट बघा, नऊ कॅटेगरीमध्ये हा पुरस्कार दिला जातो. किती? नऊ कॅटेगरीमध्ये. त्यानंतर जलशक्ती मंत्रालयाद्वारे राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार सोळाला नाही दोन हजार अठराला सुरू झाला होता. आणि मग दोन हजार अठरा मध्ये जर तुम्ही सहा मिळवले दोन हजार चोवीस येणार, बरोबर. म्हणून तर दोन हजार चोवीस मध्ये याची कितवी आवृत्ती होती? सहावी आवृत्ती होती. दोन हजार चोवीस मध्ये याची कितवी आवृत्ती होती? सहावी आवृत्ती होती. मग आपण जर बघितलं तर इथं क पण चुकीचं आहे. मग फक्त ब वाला ऑप्शन आपल्याला बघायला मिळत नाही, फक्त ब. तर सेकंड आन्सर की जेव्हा येईल तेव्हा हा प्रश्न जो आहे तो कॅन्सल होऊन जाईल. पुढे जाऊया, बघा पुढील प्रश्न बघूया. जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार चोवीस नुसार खालील राष्ट्राची रँकिंग चढत्या क्रमाने लावा. तर आपण जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार चोवीस जर बघितला तर याची अठरावी आवृत्ती होती. Institute of Economics and Peace यांच्या मार्फत हा निर्देशांक दिला जातो. पहिल्या स्थानावर शांततेच्या बाबतीत आईसलँड आहे, दुसऱ्या स्थानावर आयर्लंड आहे आणि तिसऱ्या स्थानावर ऑस्ट्रिया आहे. तर आपल्याला लक्षात ठेवायचं ए ए ए. बघा शांततेसाठी डोक्यावर काय ठेवावं लागतं? बर्फ ठेवावा लागतो असं मी मुलांना सांगितलं होतं. त्यामुळे आईसलँड जो आहे तो पहिल्या स्थानावर आहे, दुसरा आयर्लंड आहे, आईसलँड प्रमाणेच नाव आहे, आणि तिसरा ए वरूनच ऑस्ट्रिया आहे. मग आपण जर बघितलं तर आईसलँड जे आहे ते पहिल्या स्थानावर येणार, आयर्लंड जे आहे ते दुसऱ्या स्थानावर येणार, ऑस्ट्रिया जे आहे ते तिसऱ्या स्थानावर येणार. म्हणजे क अ आणि ब, क अ आणि ब इथे नाही, इथे नाही, इथे नाही. उत्तर पर्याय क्रमांक दोन आपलं येईल. पुढे जाऊया मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. डी गुकेश जो आहे तो देशातील सर्वोत्कृष्ट बुद्धिबळपटू पैकी एक आहे. त्याची कामगिरी अशी आहे. दोन हजार चोवीस मध्ये सिंगापूर येथे झालेल्या फिडे जागतिक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये त्याने सुवर्ण पदक मिळवलं. अ बरोबर आहे. दोन हजार चोवीस मध्ये सिंगापूर येथे झालेल्या फिडे पंचेचाळीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये त्याने सुवर्ण पदक मिळवलं. आणि दोन हजार चोवीस मध्ये बुडापेस्ट येथे झालेल्या फिडे पंचेचाळीसव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये वैयक्तिक प्रकारामध्ये त्याने सुवर्ण पदक मिळवलं. तर पंचेचाळीसवं बुद्धिबळ ऑलिम्पियाड आपण जर बघितलं तर ते एके एके वेळी दिलंय सिंगापूरमध्ये झालं, एका ठिकाणी दिलंय बुडापेस्टमध्ये झालं. म्हणजे या दोन विधानातून एक बरोबर असणार आहे, म्हणून वरीलपैकी सर्व तर आपलं उत्तर नसेल. दोन पैकी एक बरोबर आहे म्हणून ब आणि क पण आपलं उत्तर नसेल. मग आपल्याला एका सोबत जायचंय तर फिडे पंचेचाळीस जे आहे ते बुडापेस्टमध्ये झालं होतं मित्रांनो, सिंगापूर नाही. तर क इथं बरोबर आहे, ब जे आहे ते चुकीचं आहे. आपलं उत्तर असेल अ आणि क, पर्याय क्रमांक तीन. गुड इव्हिनिंग सगळ्यांना, गुड इव्हिनिंग.
पुढे जाऊया. आता बघा, योग्य विधाने ओळखा. राष्ट्रीय बालिका दिन जो आहे भारतामध्ये बावीस जानेवारी रोजी सेलिब्रेट केला जातो असं इथं म्हटलं गेलेलं आहे. मग आपण ऑलरेडी करंट अफेअर्समध्ये, डेली करंट अफेअर्समध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, चोवीस जानेवारीचं लेक्चर तुम्ही आजही जाऊन ओपन करू शकता. चोवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय बालिका दिन जो आहे तो सेलिब्रेट केला जातो. Empowering girls for brighter future अशी त्याची थीम देखील होती. तर आपण इथं बघितलं तर चोवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय बालिका दिन जो आहे तो साजरा केला जातो. मग चोवीस जानेवारी रोजी साजरा केला जातो म्हणून अ चुकीचं आहे. मग अ जर चुकीचं तर पर्याय क्रमांक एक कट, पर्याय क्रमांक तीन कट आणि वरीलपैकी सर्व सुद्धा गेला. म्हणजे आपल्याला एकच स्टेटमेंट माहीत असतं तर आपलं उत्तर आलं असतं. राष्ट्रीय बालिका दिन दोन हजार आठ पासून बालिकेच्या अधिकार जागृतीसाठी साजरा केला जातो, बरोबर आहे. आणि बेटी बचाव बेटी पढाव योजना दोन हजार पंधरा मध्ये सुरू करण्यात आली, हे सुद्धा बरोबर आहे. आता बेटी बचाव बेटी पढाववर प्रश्न का आला, कारण याला दहा वर्ष जे आहे ते कंप्लीट झालेले आहे, म्हणून यावर प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. तर यावेळी दहा वर्ष कंप्लीट झालेले योजना, त्यानंतर पन्नास वर्ष कंप्लीट झालेले जे काही आपण म्हणूया योजना वगैरे जे होते, महत्वाचे उपक्रम जे होते त्यावर प्रश्न विचारण्यात आले होते. पुढे जाऊया, योग्य जोड्या लावायच्या आहे. आता आपण दोन हजार पंचवीस मध्ये ब्रिक्स शिखर परिषद अभ्यासत होतो, सतरावी सतरावी ब्रिक्स शिखर परिषद जी आहे ती रिओ दी जानेरो ब्राझीलमध्ये आपण जर बघितलं तर झालेली. कुठे? ब्राझीलमध्ये चौथ्यांदा ही ब्रिक्स शिखर परिषद झालेली. मग आपण जर बघितलं तर आपल्याला सोळावी प्रश्न विचारलं, मग सोळावी ब्रिक्स शिखर परिषद जी आहे ती कझान रशियामध्ये झाली होती. ही सुद्धा खूप गाजलेली ब्रिक्स शिखर परिषद आहे. मग अ च चार, अ च चार दोन ठिकाणी म्हणून दोन पर्याय इथं गेले. आपण जर बघितलं तर आपल्या भारतामध्ये तेरावी ब्रिक्स शिखर परिषद झाली होती. कितवी? तेरावी, आपला भारत. मग आपण जर बघितलं तर यावरून आपलं उत्तर येऊन जातं पर्याय क्रमांक चार, ड च एक आणि अ च चार. मग पंधरावी ब्रिक्स शिखर परिषद जी आहे ती जोहान्सबर्ग दक्षिण आफ्रिका आणि चौदावी जी आहे ती ब्राझीलमध्ये चायनामध्ये आयोजित करण्यात आली होती. पुढे जाऊया मित्रांनो, अक्षय अन्न योजनेमध्ये लाभार्थ्यांना खालीलपैकी कोणत्या वस्तू मोफत दिल्या जातात? तर महाराष्ट्र सरकारची योजना आहे, यामध्ये तांदूळ, साखर, लाल मिरची पावडर, हळद, ज्वारी या सगळ्या गोष्टी दिल्या जातात, म्हणून वरीलपैकी सर्व आपलं उत्तर येईल. बघा आता हा जो क्वेश्चन आहे हा सुद्धा इंटरेस्टिंग आहे, हा एक तर कॅन्सल होईल किंवा मग याचं उत्तर जे आहे तो थोडं डाऊटफुल असेल. भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेविषयी योग्य विधाने ओळखा. ही महाराष्ट्र सरकारने योजना सुरू केलेली आहे, अ बरोबर आहे, नो डाऊट अ बरोबर आहे, डायरेक्ट तुम्ही दुसरा पर्याय कॅन्सल करून टाका. त्यानंतर ही योजना फक्त, आता आपल्याला माहिती आहे फक्त हेच तेच, ठीक आहे, असे जे काही शब्द असतात ते आपल्याला गोंधळात टाकत असतात. ही योजना फक्त आदिवासी गावांना जोडण्यासाठी ही योजना फक्त आदिवासी गावांना जोडण्यासाठी केली आहे. आता क विधान काय म्हणतं, ब ला तसंच ठेवा. या योजनेद्वारे आदिवासी भागांना प्राथमिक आरोग्य आरोग्य केंद्रे आणि आश्रमशाळा मुख्य रस्त्याने जोडण्यासाठी बनवलेली आहे. तर क स्टेटमेंट इथं बरोबर आहे मित्रांनो. फक्त आपल्याला आदिवासी गावांनाच नाही तर आपल्याला आदिवासी आश्रमशाळा, त्यानंतर जे काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्यांना सुद्धा कनेक्ट करायचं आहे. म्हणून इथं क बरोबर आहे, म्हणून अ आणि ब वाला ऑप्शन कट करून टाका. मग आपल्याकडं आपण जर बघितलं तर ड बघा, ही योजना महाराष्ट्र सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये बंद केली. तर आता हे जे दोन स्टेटमेंट आहे तर हे दोन स्टेटमेंट डाऊटफुल स्टेटमेंट आहे, कारण इथं क जर बरोबर असेल तर ब इथं चुकीचं होऊन जातं, बरोबर. क जर बरोबर असेल तर ब चुकीचं होऊन जातं आणि ही योजना बंद झाली आहे की नाही त्याबाबत एकदम शुअर माहिती आपल्याकडे नाहीये. म्हणून याचं उत्तर जर बघितलं तर मित्रांनो तीन अथवा चार पर्यायामधून एक असायला पाहिजे. पण मला तर असं वाटतं की पर्याय क्रमांक चार सोबत आपण जायला पाहिजे. जर ब आणि क दोघं सोबत बरोबर असूच शकत नाही, कारण ते एकमेकांना विरोध करतात. कारण ब म्हणतं की ही योजना फक्त आदिवासी गावांना जोडण्यासाठी सुरू केलेली आहे आणि क म्हणतं की आदिवासी भागांना तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच आपण जर बघितलं तर आश्रम शाळांना मुख्य रस्त्यासोबत जोडण्यासाठी योजना सुरू करण्यात आलेली आहे. म्हणून हे दोन स्टेटमेंट आपल्याला एकाच ठिकाणी बरोबर नसलेच पाहिजे. जर ब जर चुकीचं असेल तर आपल्याला डायरेक्ट उत्तर पर्याय क्रमांक चार येऊन जातं. फक्त आता इथं कन्फर्म झालं पाहिजे की महाराष्ट्र सरकारने ही बंद केली आहे की नाही, आणि जर बंद केली नसेल तर मग बघूया काय उत्तर येते, मग तर हा प्रश्न कॅन्सल होईल. पुढे जाऊया. मालदीवमध्ये एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये कोणत्या राजकीय पक्षाचा विजय झाला? इथं सरळ सरळ उत्तर आहे पीपल नॅशनल काँग्रेस. आता बघा हा प्रश्न का आला? ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूरच्या नंतर सिमला करार तुटला, सिंधू करार जो आहे तो तोडण्यात आला. मग आपण जर बघितलं तर सिंधू जल करार जो आहे तो एकोणीसशे साठ मध्ये झाला होता आणि हा करार ब्रेक झाला. भारतानेच हा करार जो आहे तर त्याला थोड्या काळासाठी निलंबित ठेवलं, म्हणजे होल्डवर ठेवलेला आहे. मग आता आपण जर बघितलं या करारानुसार सिंधू, झेलम आणि चिनाबचं पाणी आपण पाकिस्तानला दिलं होतं, तर रावी, बियास, सतलजचं पाणी आपण भारताला वापरायला ठेवलेलं आहे. मग आपण जर बघितलं तीस टक्के पाणी भारत तीस टक्के पाण्यावर भारताचं नियंत्रण आहे, तर सत्तर टक्के पाण्यावर पाकिस्तानचं नियंत्रण आहे. हा करार एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठला कराची पाकिस्तानमध्ये झाला होता. भारतातर्फे जवाहरलाल नेहरू यांनी आणि पाकिस्तानतर्फे आयुब खान यांनी सही केली होती आणि मध्यस्थ इथं जागतिक बँक होती. म्हणून यावर आपल्याला प्रश्न आपल्याला बघायला मिळतो. तर सतलज, बियास आणि रावी, रावी, बियास, सतलज या नद्यांचं पाणी जे आहे ते आपल्याला भारताच्या वाप वाट्याला बघायला मिळतं. पुढे जाऊया. भारतीय अर्थसंकल्प प्रक्रियेत गिलोटीनचा अर्थ काय? तर बघा हा जो प्रश्न आहे हा पॉलिटीशी संबंधित आहे. गिलोटीन म्हणजे काय?
तर समजून घ्या, ज्या काही अर्थसंकल्पामध्ये प्रत्येक मंत्रालय जे आहे ते मागण्या करतं की आम्हाला एवढा पैसा पाहिजे, आम्हाला एवढा खर्च करायचा आहे. मग ते मागणी करतं की आम्हाला जे काही आपला संचित निधी आहे त्यामधून आम्हाला एवढे पैसे काढण्याची परमिशन द्या, आणि मग त्यावर चर्चा होत असते. पण गिलोटीन म्हणजे काय, तर कधी कधी वेळेअभावी चर्चा न होता त्या मागण्या डायरेक्ट मंजूर करायला टाकल्या जातात, त्याला गिलोटीन म्हटलं जातं. तर अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्या, उर्वरित मागण्या पुढील चर्चेशिवाय मतदानाला ठेवणे म्हणजे काय गिलोटीन. तर फक्त ब इथं बरोबर येईल. आता बघा, मारुती चित्तमपल्ली यांनी खालीलपैकी कोणते ग्रंथ लिहिलेले आहे यावर प्रश्न आहे. आयोगाने काय केलं, स्मार्ट पद्धतीने पुस्तकांची नावं जी आहे ती चेंज केली. जसं की फुलवती, फुलवती हे नाव आपल्याला बघायला नाही मिळालं पाहिजे, कारण त्यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याचं नाव बघा, आपण जर बघितलं तर निळवंती नावाचं पुस्तक आहे. निळवंतीला त्यांनी काय केलं तर फुलवंती असं केलेलं आहे, त्यामुळे ड जे आहे ते चुकीचं आहे. आता जंगलाचा पाऊस आपण जर बघितलं तर जंगलाचा पाऊस नाही, इथं त्यांचं एक पुस्तक आहे, एक पाऊस म्हणूनच पुस्तक आहे, जंगलाची दुनिया झालं. त्यानंतर जर आपण बघितलं केशराचा पाऊस, केशराचा पाऊस पुस्तक आहे, तर त्याला त्यांनी जंगलाचा पाऊस म्हणून त्यांनी हे केलेलं आहे, म्हणजे इथं ई पण चुकीचं आहे. आता चकवा चांदण हे पुस्तक आपल्याला त्यांचं बघायला मिळतं. त्यानंतर रातवा हे पुस्तक आपल्याला त्यांचं बघायला मिळतं, रातवा. आणि त्याचबरोबर पाखरमाया सुद्धा त्यांचंच पुस्तक आहे, म्हणून अ ब क काय येणार आहे आपलं उत्तर येणार आहे. आणि इथं शेवटचा क्वेश्चन आपण बघू शकतो, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी कौशल्य भवन जे आहे तर त्याचं उद्घाटन केलं. म्हणजे तुम्ही रेंज बघू शकता आयोगाची, चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसचा प्रश्न जो आहे तो आपल्याला इथे विचारण्यात आलेला आहे. आणि आपल्याला चालू घडामोडीसाठी बरोबर अठरा महिने जे आहेत त्याचा अभ्यास करावा लागतो, याचं एक्झाम्पल आहे. मग तुम्ही चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसचं आर्टिकल बघू शकता, गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे पी आय बी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कौशल्य भवनाचं उद्घाटन मग कुठे करण्यात आलं तर नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेलं आहे. तर कौशल्य भवनाचं उद्घाटन जे आहे ते कुठे करण्यात आलं, नवी दिल्ली येथे करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व क्वेश्चन जे आहे ते इथे बघितलेले आहे. I hope तुम्हाला समजलं असेल की कशा प्रकारचे प्रश्न जे आहे ते विचारण्यात आलेले. मग एक कंबाईनसाठी किंवा पुढच्या एक्झामसाठी अठरा महिन्याची रेंज जी आहे ती निश्चित करून ठेवा करंट अफेअर्सची. आणि वेगवेगळे कॅटेगरी, जसं की आपण जर बघितलं तर नियुक्त्यावर प्रश्न आला, त्यानंतर जे सरकारचे उपक्रम आहे, निधन वार्ता आहे, ठीक आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर करंटशी संबंधित महत्त्वाचे अतिमहत्त्वाचे मुद्दे जे आहे, त्यानंतर वेगवेगळे देश, आता हे पक्ष जे आहे ते दोन वेळा विचारून झालेले आहे. मागं सुद्धा एक पक्ष विचारला होता एका देशाच्या राष्ट्राध्यक्षांचा, आणि आता सुद्धा विचारण्यात आलेला आहे. तर हे सुद्धा व्यवस्थितपणे करून ठेवायचं आहे. सरकारी योजना, त्यानंतर आंतरराष्ट्रीय समिट, महत्त्वाचे डेट जे आहे ते आपल्याला माहीत असले पाहिजे, क्रीडाविषयक घडामोडी, तर या प्रत्येकावर आपल्याला म्हणजे असं कोणते डबल क्वेश्चन आलेले नाही, वेगवेगळे विचारून क्वेश्चन आलेले आहे. जर तुम तुम्हाला चालू घडामोडीचा अभ्यास शॉर्ट बट स्वीट पद्धतीने करायचा असेल तर तुम्ही अभ्यास मित्राचा आता कंबाईनची जर तयारी करणार असेल तर बारा तारखेपासून आपण यशवंत बॅच सुरू करतोय, त्याचे ॲडमिशन सुरू करतोय, त्यामध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता. ठीक आहे.